बाई, पाणी पण गेलं वाटतं. पाणी पण गेले. आमच्या बोरचं पाणी पण बाई लवकरच गेले. काय माहिती यावेळेस कसं काय लवकर गेले की. हा, जाऊ दे तिकडं. धुणं धुवायचं होतं तसंच. हा, राहू दे आता, मरू दे. चहाच करून पिते जराशी. हा, लई कंटाळा आलाय बाई. हा काय?
हे ऐक ना ज्योती, अगं जेवायला दे ना.
हा, काय हो? जेवायला का? हा, देते देते.
अगं 12 वाजले, दे लवकर.
हा हा, भाजी गरम करते. काय नाही हो, चहा करून पिवा म्हणाल ते.
काय करतेस?
हा, आज उपास आहे ना संकष्टी.
चहा आता कशाला पिते एवढ्या उन्हामध्ये?
हा, म्हणून चहा करून पिवा म्हणाल.
हा बरं पी. आणि भाजी काय केली?
तुम्हाला भाजी केली की.
हा,
हा, छोल्याची भाजी केली, ते हरभरा.
छोल्याची भाजी केली.
हा.
अगं पण दुसरी करायची ना काहीतरी.
अहो, पण भाजीला काय नव्हतं, मी भाजीला नव्हती केली काल.
अगं तुला माहित आहे ना मला ती आवडत नाही भाजी.
हा, छोल्याची केली, चांगली केली, बघा खाऊन आधी.
पण तुला माहित आहे ना मला आवडत नाही ती छोल्याची मटकी, चवळी बिवळी असली कडधान्य मला अजिबात आवडत नाही.
अहो, खाऊन बघून बोला, मग नंतर भांडा. हा, आधीच भांडता.
तुला माहित आहे की नाही?
अहो, चांगली केली आहे भाजी, खाऊन तरी बघा ना.
जे आवडत नाही तेच भाज्या करते.
नाही नाही, चांगलीच केली. बोला आणि मग नंतर बोला. हा, चपाती पण देते, भात पण देते. खातात एवढंच पण बोलतात एवढं. हा, खायचं असतं एवढं एवढंच, बोलायचं असतं माझं ढिगारावर. काय सांगायचं त्यांचं बाई. खातात एकच चपाती, जास्त पण चपाती नाही चालत, एवढंच भात पाहिजे. मग मीठ नाही केलं अजून म्हणतात की मीठच नाही आलं, नाहीतर नाव ठेवतात. नाव ठेवण्याच्या आधी सगळं घेऊन जाते, लोणचं पण घेऊन जाते. हा, त्यांचं काय करतच बाई. हो या हो, हिंग धरा. आई, मला वाटलं तुम्ही तिकडे बसता का, म्हणून तिकडे आणाल तुम्ही.
हा, अगं पण मी किचन मध्ये येणार होतो ना जेवायला, तू तिकडं कशाला आणत होती?
हा, मला काय माहिती. धरा हिंग, बसा. हा, हरभऱ्याची भाजी केली आणि चपाती.
दे इकडं.
अहो, भाजीला काय नव्हतं, धरा.
भाजी काय मला आवडत नाही, काय नाही, खाऊ वाटणार काय वाटणार उगाचच.
हा, लोणचं पण आणले, तुम्हाला लागलं तर लोणचं पण घ्या.
थांब, खाऊ दे, बघू दे आधी.
हा, खा. कशी झाली?
कसली झाली काय माहिती.
चांगली झाली ना?
अगं जरा दम धर, खाऊ दे तरी, दम धर जरा.
चांगली झाली ना भाजी? हो चिकूचे पप्पा, सांगा ना कसली झाली भाजी? कसं लागलं? थांबा थांबा, पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. हा, पाणी प्या. धरा. तिखट झाली का हो भाजी?
अगं काय भाजी केलीस, त्यात खंडीभर मीठ टाकून ठेवली, खारट गुळी नुसती भाजी.
हा, खारट झाली?
हा, मिरचू काय ठेवली का नाही त्या डब्यामध्ये?
नाही, अहो मी जेवढं टाकायचं तेवढंच टाकलंय.
अगं खरड गुळी भाजी झाली नुसती, खाऊ पण वाटना झाली.
हा, अहो ते कसं अंदाज आला नाही ना हो.
हा,
आपण रोज कसं 5 जण असतो ना जेवायला. हा, आता पोरं कसं गावाला गेल्या सुट्ट्याच्या उन्हाळ्याच्या, त्याच्यामुळे आपण दोघंच होतो ना, त्यामुळे मला अंदाज आला नाही हो मला भाजीचा.
अंदाज आला नाही म्हणा, काय लहान मुलगड आहेस का ग तू?
हा, म्हणून मी विचार झाला असेल.
लहान लहान लेकरं स्वयंपाक चांगला करायला येता. हा, चुकून झाले म्हणतानी
अहो मग चुकून झाला असेल ना, चुकून झाला असेल हो, चुकून झाला असेल. खाऊ खाऊ.
दिवसभर काम करून यायचं आणि असली भाजी खायची का?
मिरची पण जास्त झाली.
मजगान व्यवस्थित भाज्या बिज्या करता येत नाही तुला.
अहो चिकूचे पप्पा, छोल्याची भाजी ना मी चांगला आता 15 वर्षापासून झालं बनवते. माझं लग्न होऊन किती वर्ष झाले? 15 वर्ष झाले. 15 वर्षापासून मी छोल्याची भाजी बनवते. आज नाही बनवली का, नवीनच बनवली नाही, काय नाही. मग मला लई नॉलेज आहे त्या भाजीचं.
तुला 15 वर्षापासूनचा नॉलेज आहे ना, मग तुला साधी हरभऱ्याची भाजी छोल्याची बनवायला नाही येत का?
हा, मी आतापासून नाही बनवते.
हा, आतापर्यंत तुला मिठाची मिरचीची चव कळली नाही काय, किती टाकायचं काय टाकायचं?
अहो मी काय
मग नॉलेज हा म्हण नॉलेज 15 वर्षाचं.
हा.
काय नॉलेज असलं डोंबल्यातलं?
हा.
स्वयंपाक येत नसेल तर तू स्वयंपाकच करत जाऊ नको.
हा. होय काय?
उगं मीठ मिरचू तेलाचं वाटोळ करून टाकलं नुसतं.
बर. हा, बरंच म्हणा. मी जर स्वयंपाक करायला गेला मग तुम्ही काय खाता?
माझी माय बघ कसली भारी भारी भाज्या बनवती. काय बनवती म्हणतानी?
होय, माहित आहे. अहो, चुकून कधीतरी होतं मीठ, कधी मीठ जास्त होतं, कधी पातळ होती भाजी, कधी तिखट कमी पडतं, कधी मीठ कमी पडतं. हा, थोडंफार ऍडजस्ट करावं लागते संसार म्हणल्यावर. कसं काय झालं जास्त? आता पण कळलं नाही का तुला? आता काय लहान आहेस काय? कशाला असली भाजी केली, कशाला तसली भाजी केली, तिखटच केली, मीठच लई केली, पातळच केली, तेलच लई टाकली, हळदच लई टाकली. हा, हे काय बोलण्याची पद्धत झाली का तुमची? हा, कसं म्हणताय मग?
नाही, आता तू मला पद्धत शिकव, तू शानी आलीस ना घरात.
15 वर्षापासून झालं भाजी बनवतेस तर तुला अजून भाजी जमली नाही काय?
हा, मग बरोबर आहे ना, मग काय चुकीचं बोललोय काय?
मग नाही ना, मी 15 वर्षापासून भाजी बनवते ना, म्हणून माझ्या हाताला अजून चव बसलेली नाहीये. तुम्ही कसं म्हणताय मग? 15 वर्ष झालं भाजी बनवतेस ना, अजून तुझ्या हाताला मिठाची चव बसली नाही का?
होय की मग, बरोबरच होय की, मी काय चुकीचं बोलतोय का तुला?
मी 15 वर्षापासून भाजी बनवते ना. हा, मग तुम्हाला खाऊन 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 तुमच्या तोंडाला का नाही सवय लागली?
अगं होय.
खारट खायचं, तिखट खायचं, सगळंच खायचं. मला काय नाही सांगायचं. मला 15 वर्षापासून झाले तर तू भाजीला अजून तुझं चव बसली नाही का मिठाची? मी पण 15 वर्षापासून भाजी बनवते ना, मग तुमच्या तोंडाला पण सवय लागली पाहिजे ना खारट खायची.
अगं पण एवढं लय बोलण्यापेक्षा दुसरी करून दे ना कशाची तरी भाजी.
गपचीप खायचं जेवढं दिलं तेवढं. हा, मी काय दुसरी बनवून देणार नाहीये. नवीन एक तेवढं कौतुक राहते लग्न झाल्यावर. हा, लेकरं बाहेर राहणार काय राहणार, नवरा मागलेली भाजी करून द्यावा लागते. हा, अंडी भाजून दे म्हणलं अंडी भाजून द्यायची, सुकट भाजून दे म्हणलं सुकटची भाजी करून द्यायची.
हा.
नको ती भाजी मला ही नाही खायची म्हणून ती करून देते माणूस. आता तीन तीन लेकर आहेत, मला काय लेकराचं करायचं का तुमचा वजार करायचा? गप खायचं नाही तर खा, नाही तर बसा तिथं तसेच. हा, मी काय करून देणार नाही दुसरी भाजी.
काय अवघड होऊन गेले बाबा बायकांना बोलायचं.
हा, उगाच म्हणा 15 दिवस झालं म्हणा तुझ्या हाताला अजून मिठाची चव बसली नाही का?
हा, काय बोलायला काय सोयच राहिली नाही.
तुमच्या तोंडाला का नाही बसली मिठाची चव?
भाजी करून दे म्हणलं तर किती लय बोलली बाबा ही.
खारट खा, मिठात खा, गुडवर खा, कसलं पण खा.
काय करावं या बायांचं.
हा, मी काय दुसरी करून देणार नाही भाजी, सांगून ठेवते.
बायको बायको तर ना आमची लय बोलायला लागली बाबा हल्ली.
हा, बसा. संध्याकाळी पण ना मी हेच देणार आहे खायला, मग खा.
काय खरं नाही.
सकाळी पण तिखट खा, संध्याकाळी पण खारट खा.
नको देऊ बाई, जाय जाय घेऊन जाय, ती ताटच घेऊन जाय.
हा, भाजी करून दे, दुसरी भाजी करून दे, हे करून दे, ते करून दे.
हा, राहू दे, जाय मी जेवणा जाय.
कामधंदे नाही येत मला दुसरे. गपचिप खावटत खा, नंतर निघा. तुम्हाला काय घरातली भाजी नाही आवडली की मग बाहेर जाऊन भाजी खायची हॉटेलमधली. हा, हमा बायांना घरातल्याच भाज्या खावं लागते. मिठक असली काय, खरट असली काय, सप्पक असली काय, अन्नी असली काय, तुमचं काय? हा, चहा मिठक खा, खारट खा, कसली पण खा, घरातलीच खावं लागते. तुमच्या थोडी आहे भाजी नाही आवडली की चला हॉटेलला जाऊन खायला. हा, नाश्ता करा, डोसा खा, इडली खा, काय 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 असते बाय, समोसा, वडापाव, हे न ते. हॉटेलमध्ये जाऊन खात्या तुम्ही, आम्हाला हेच खावं लागते.